नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा आणि दुसा किंग सुंदर आता कोणत्या मैदानावर येणार आहेत? तसेच मित्रांनो, मैदानावर तर येणार, पण त्याचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आपला सर्जा आणि सुंदर पंधरा मेच्या तारखेला पंधरा मेला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. पण कुठल्या मैदानात? कारण की पंधरा मेला बरीच मैदानं आहेत. एक मैदान म्हणजे हिंगणगावचं, हिंगणगाव तालुका फलटण येथे पंधरा मेला एक मैदान होणार आहे. आणि दुसरं मैदान म्हणजे तरडोलीला, तरडोलीला बारामती पुणे येथे आणि हिंगणगाव फलटण येथे दोन मैदानं आहेत. तर मित्रांनो, या दोन मैदानापैकी एक मैदानात आपला सर्जा आणि सुंदर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. एक तर मैदान मित्रांनो हिंगणगाव फलटणला आहे, दुसरं मैदान तरडोली बारामती येथे. या दोन मैदानापैकी एका मैदानात आपला सर्जा आणि सुंदर शंभर टक्के पलताना दिसणार आहे, एवढं तर नक्की. याची मी कन्फर्म व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल कोणत्या मैदानात पळणार. पण आता दुसरा विषय घेऊया, आपला सर्जा आणि सुंदरचा पैरा कोण असेल पंधरा तारखेला. तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदरचा पैरा आहे. बरेच सर्जा आणि सुंदरचे महाराष्ट्रातील फॅन फॅमिली आहे, त्यांची एक इच्छा होती की घरचाच साथ पलावा. तर मित्रांनो, ही फॅन फॅमिलीची इच्छा आता पूर्ण होणार आहे. आपल्याला पंधरा तारखेला घरचाच साथ शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, घरचाच साथ म्हणजे काय? हिंदकेसरी सर्जा आणि दुसा किंग सुंदर. मित्रांनो, सुंदर आणि सर्जा हीच जोडी आपल्याला पंधरा मेला शंभर टक्के पलताना दिसणार. पण एवढं कन्फर्म नाही, पण कोणत्या मैदानात, हिंगणगाव फलटण की तरडोली बारामती? मित्रांनो, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, नक्की सर्जा सुंदर कोणत्या मैदानात येणार. पण ही जोडी घरचीच गाडी, घरचाच साज, सुंदर आणि सर्जा पंधरा मेला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. ही मित्रांनो खात्रीशीर आणि शंभर टक्के व्हिडिओ सांगितलेली आहे. जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.